जिथं झालेली आहे तिथं महायुतीचा उमेदवार मोठ्या प्रमाणात निवडून आलेला आहे. तुम्ही जर सोशल मीडिया नाहीतर टीव्हीवर काही चर्चा बघितला, शिर्डीमध्ये काही विद्यार्थ्यांनी मतदान केलं अशी तुम्ही चर्चा ऐकलेली आहे. काही जसं आपलं कन्नड आहे तिथं जेवढं मतदान आहे त्यापेक्षा कितीतरी जास्त मतदान EVM वर झालंय. त्यात ECI म्हणजे इलेक्शन कमिशनने एक्सप्लेनेशन दिलं, पण ते एक्सप्लेनेशन सुद्धा आपण टॅली केलं, त्याच्या मोठ्या मोठ्या प्रमाणात तिथं आपल्याला फरक हा त्या ठिकाणी दिसतोय. आता ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर पोस्टलवर 56% भाजप दिसत होतं, EVM मध्ये डायरेक्ट 90%वर गेले. शिंदे गट 35% पोस्टलवर दिसत होतं, डायरेक्ट 70%वर गेलंय. अजितदादा 40% दिसत होतं, 69वर गेलंय. आणि आम्ही बघितलं काँग्रेस 55% दिसत होतं, 14वर आले. ठाकरे 68% दिसत होतं, 21वर आले. आणि पवार गट 43 वरनं डायरेक्ट 11%वर तिथं आलेलं आहे. त्यामुळे हे मोठे तिथं फरक आहेत. त्याच्याच बरोबर EVM मध्ये काही गोष्टी म्हणजे 95 मतदारसंघ आहे ज्याच्यामध्ये 19 मतदारसंघात EVM मध्ये जास्त मतं आढळली आणि 76 मतदारसंघ असेल ज्याच्यामध्ये EVM मध्ये कमी मतं आढळली. असे 95 एका न्यूज चॅनलनी सुद्धा ते कव्हर केलं होतं. 95 ठिकाणी तिथं मतामध्ये फरक जाणवत होता मशीन आणि ॲक्च्युअल C17मध्ये. पण त्यात बघितलं 84 ठिकाणी NDA जिंकलंय, 10 ठिकाणी MVA जिंकलंय आणि एका ठिकाणी AIMIM तिथं जिंकलेलं आपण सगळे बघू शकतो. त्याच्याच बरोबर काही मतदारसंघामध्ये कराड उत्तर बाळासाहेब पाटील 90,935, पाटण सत्यजित पाटणकर 9,935, दोघांना सेम. त्यानंतर कराड दक्षिण 1,00,150 हे पृथ्वीराज चव्हाणांना, प्रभाकर घारगे सातारा जिल्हा 1,00,346, तसंच कोरेगावला, तसंच फलटणला, तसंच नाशिक जिल्ह्यामध्ये सुहास कांदे 1,38,000, माणिकराव कोकाटे 1,38,565, नरहरी झिरवळ 1,38,622, छगन भुजबळ साहेब 1,35,023. त्याच्याचबरोबर आपण हिराराम खोसकर 11,7575, नितीन पवार 11,1919, दिलीप बनकर 1,20, राहुल म्हणजे असं जर आपण बघितलं तर याच्यामध्ये कुठं ना कुठंतरी एक प्रेडिक्टेड लॉजिकचा वापर जर केला असेल मशीनमध्ये तर मग अशा पद्धतीने आकडेवारी येऊ शकते असं काही तज्ज्ञांचं तिथं मत आहे. अणुशक्ती नगरला सुद्धा 17व्यापर्यंत आमचा उमेदवार हा प्लस होता, पण नंतर जर आपण बघितलं जेव्हा विरोधी पक्षाचे उमेदवार हे तिथं बूथवर आले, म्हणजे बूथ मोजणीच्या इथं, त्यानंतर त्यांचं म्हणजे आमचं मतदान कमी झालं आणि आमच्या विरोधकाचं मतदान त्या ठिकाणी कुठेतरी वाढलेलं आहे.
त्याच्याचबरोबर बॅटरीचं प्रमाण जर बघितलं तर त्यांनी सांगितली बॅटरी फार पॉवरफुल होती, म्हणून मतमोजणीच्या दिवशी 99%च्या बॅटऱ्या आपल्याला सापडल्या. मग आम्हाला प्रश्न असा आहे की मग काही ठिकाणी 70% होती, काही ठिकाणी 76% होती, 80% होती आणि काही ठिकाणी बॅटरी 0% गेली होती. मग तुम्ही 99ला जे लॉजिक देता बॅटरी जबरदस्त आहे, तेच लॉजिक खरं जर बघायला गेलं तर बाकीच्याला ते लॉजिक बसत नाही. तर आमच्या सगळ्यांचं असं मत आहे की याच्यामध्ये जी काय तफावत ही मोठ्या प्रमाणात या सगळ्या विषयामध्ये तिथे येत आहे, याच्यावर योग्य अशी एक्सप्लेनेशन येण्याची जरूरत आहे. आमचं मत आम्ही रडीचा डाव खेळतोय असं अजिबात नाही, पण उमेदवारांना आम्ही जवळून ओळखतो. ज्या पद्धतीने त्यांनी प्रचार केलाय, प्रसार केलाय, लोकांपर्यंत गेलेले आहेत. 2019ला काही उमेदवार आमचे हारले होते, पण त्यावेळेस त्यांनी कुठेही असं मन व्यक्त केलं नाही, अरे आम्ही हारायला नको पाहिजे होतो. ते म्हणाले आम्ही कुठेतरी कमी पडलो. पण आज जर बघितलं की 5 वर्ष त्या लोकांनी सत्ता नसताना सुद्धा काम केलं, पण तरी सुद्धा ते आज हारलेले आहेत आणि मोठ्या मोठ्या मार्जिन तिथं हारलेले आहेत. त्यामुळे आमच्या सगळ्यांचं मत असं आहे की इलेक्शन कमिशननी आमची एक मागणी मान्य करावी. 4 दिवसासाठी मोठे कॅमेरे लावा, भारी कॅमेरे लावा, ज्या ठिकाणी तुम्हाला EVM आम्ही सांगू ते EVM तुम्हाला द्यायचे, तिथं ते EVM आम्ही खोलणार, बघणार, आमचे तज्ज्ञ येणार, जे काय आमचे डाऊट्स आहेत ज्याच्यामध्ये आता ते काय म्हणतात हे इंटरनेटला कनेक्टेड नाही म्हणून हे मॅन्युप्युलेट होऊ शकत नाही. पण बेरूटला पेजर हे जे डिव्हाइस आहे ते इंटरनेटचं डिव्हाइस नाहीये, ते साधं GSM वर चालणारं डिव्हाइस आहे, जसं आपलं EVM machine चालतं. टेररिस्ट लोकांनी ते पेजर हे हॅक केलं, एका वेळेस बेरूटला सगळे पेजर तिथं फुटले आणि लोकांचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला. म्हणजे इंटरनेटला कनेक्ट नसणारा डिव्हाइस हे सुद्धा हॅक होऊ शकतं, बाहेरून मॅनेज होऊ शकतं, हे बेरूटला तिथं आपल्याला जाणवलं आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशनला आमची विनंती आहे की कृपा करून आम्हाला हे सगळे मशीन्स बघायचे, जे आमच्या सगळ्यांचे डाऊट्स आहेत ते आम्हाला क्लिअर करायचे. आता ह्याच्यात झालं असं आहे की आता येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती याच्यामध्ये आता लोक म्हणायला लागली की जर अशा पद्धतीने EVM hack केले जातील, आम्हाला वाटत नव्हतं महायुती एवढ्या मोठ्या प्रमाणात 220 पेक्षा जास्त उमेदवार त्यांचे निवडून येतील, 140, 144, 135च्या आसपास ते अडकतील, असं असताना सुद्धा तिथं वन साइडेड इलेक्शन झालेलं आहे. नक्कीच EVM मध्ये काहीतरी झालेलं आहे. हे डाऊट लोकशाहीसाठी योग्य नाही. त्यामुळे इलेक्शन कमिशनने ते मशीन आम्हाला देऊन त्याची चिकित्सा, त्याचं इन्व्हेस्टिगेशन, त्याचं पोस्टमॉर्टम हे आमच्या तज्ज्ञांच्या मदतीने कॅमेराच्या खाली मीडियाला सुद्धा तिथं परवानगी द्या. जे जे काय आमचे डाऊट आहेत ते सर्व डाऊट आम्हाला बघायचे, पण मशीन जे आम्ही मागू तेच मशीन आम्हाला तिथं दिले पाहिजे अशी विनंती इथं खरं तर आम्ही देतो.
त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर लोकसभेला जे मतदान झालं, ज्या पद्धतीने झालं, कसं झालं याचा अंदाज आम्हाला आहे. आणि मी मगाशी जी आकडेवारी दाखवली की गेल्या वेळेस जे पार्लमेंटरी इलेक्शन झालं म्हणजे लोकसभेचं आणि जे आत्ता झालं त्याच्यामध्ये मतदानात खूप मोठा फरक नाहीये. पण आत्ता आपण लोकसभेचं इलेक्शन आणि विधानसभेचं इलेक्शन बघितलं तर आजपर्यंत इतिहासात सगळ्यात जास्त वाढ, 13 टक्क्याची वाढ तिथं झालेली आहे. ते अननॅचरल आहे, ते कुठंतरी एक डाऊट घेण्यासारखं आहे. नाही तर काही लोक म्हणतील मग तुम्ही लोकसभेचा निकाल स्वीकारता आणि विधानसभेचा नाकारता. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर इथं जे जम्मू काश्मीरमध्ये इलेक्शन झालं त्याच्यामध्ये फक्त 28 ठिकाणी बीजेपीने उमेदवार दिले होते, त्यात 23 उमेदवार हे मुस्लिम उमेदवार होते.